तर मित्रांनो, आज देवदिवाळी.
एवढं टाक मेले, एवढं कशा टाकतो?
चपतो मेले.
तापला तापला. हा मस्त रे, अंगार उडवले अंगार. अरे घाल बुतूर.
चांगले जातात दिला.
वडे बघ मेले पद्धतशी आकारलं, या लहान मोठं नाही बरोबर.
म्हणू काय गुंडो आडळ कापतं बघा.
ए. वाघ इले, वाघ इले. काय जिलेबी ते पण वाटतं. किती रुपये वाघ असतो? 100 रुपये वाघ. हा ए, वाघ इलो रे, वाघ इलो. नंतर संध्याकाळी झुजा लावूची होत बैलांची होत. बघूया काही लागतात काय झुजा. तर नमस्कार मित्रांनो, मी Omkar आणि आजच्या नवीन व्हिडिओ स्वागत असा. तर मित्रांनो, आज देवदिवाळी म्हणजे देवांची दिवाळी. तर आजचा व्हिडिओ मी तोच बनवणार आहे खास. तर आमच्याकडे कशी देव दिवाळी साजरी केली जाता या व्हिडिओत तुमका दाखवणार. आणि आजचे व्हिडिओ जर तुमका आवडले तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमका असेच नवनवीन व्हिडिओ बघू गावतील कोकणातील. चला.
7 लिटर भात आहे, 2-2 लिटर.
चलो चलो. बायको गेलो वाटतं. रायत्या घेतलंय मी. याक घे तू काहीतरी. तू काय ना, मी घेतोय, तू बारकी घे ती. तू अर्ध्या जागत घे, मी घेतोय अर्ध्या जागत. नाही, टापरी तरी मोठी होईल साधारण तरी.
काय करायचं गेले काय माहित नाही.
युवक कडीपत्ता पाडवले ना. गेलो गेलो पुढे गेलो. किती म्हणजे पाणी व्हाय ना, पाणी मेन. गेल्या वर्षी कोण रावलो पण इल्लो की का? हो होतो वाटतं. सौरभ गेलो की पुढे. काय म्हणतं, जेवण करू लागलो असत तू? हा.
पेटवताना.
तो आणि भाई गो तो किती होतो तो वाघ. तू तर एकदा आम्ही मला बारी येत ना वाकान बघी, पण तेव्हा शानान मारूची परमिशन होती. आता शानान मारू देत ना. आता शान मारणाऱ्याचे शान मारतात आणि शान पाहिला भरपूर होता. आता का तुका शोधू गेलंस तरी नाही गावाचा.
आता तयारच असायचं.
<laughs> ताता ना खाली उतरत.
भारीच करून टाकले.
तेल. जेवण हा कोकणी दणका नाही रे होताला काम बरं. नाही नाही बरोबर.
दिल्लीपर्यंत जाऊन दे.
कढीपत्ता दे रे.
दोघांची नावं सांगले त्यांनी घेतले म्हणून मी गेले नाही म्हणून.
कढीपत्ता
तू हस मंगो हा आणि कोण गुंडू हा म्हणून सांगले. तुका मेसेज टाकला तू बघलंच नाही मेसेज.
आत्ता नाही एवढी लेवल राहावं मग पुढची डाळ.
आता नेलो बघू.
तापला हायता का टाकलेला?
हातावर घेऊन बघ ना तेल.
हातावर घेऊन बघू.
नक्षा एवढं टाक मला एवढं कशा टाकतो.
चप तो मेले.
तापला तापला मस्त उकाडला.
चपू गयो होतो.
काय
मग चांगलं.
ऑर्डर बिर्डर येईल की जाऊ काय हा? लगेच काम नोकरी बिकरी येईल तर लगेच जाऊ काय तुका?
जवळ की माहिती जवळ धर धर वर.
वर धर पडता बाहेर पडला तरी काय.
हा मस्त रे अंगार उडवले अंगार अरे घाल बुतूर.
चांगल्याच्या हातात दिला.
बुतूर घालू बाया.
याला
जा अरे टोप घे.
तेल कमी नाही माझ्या बरोबर.
होताला.
सगळं अर्धा बाहेर टाकलं पडलं.
असं हात लावून डायरेक्ट
कागद काय रे त्यांची पिशवी नाही पत्रवळीची काय.
वडे बघायला पद्धतशी आकारलं या लहान मोठं नाही बरोबर हा.
ये.
हे पटापट सोडीत राहा एकांत राहा.
वडे मेला नातकुळा होतो.
हा.
सुरुवात पिशवी उभी कर ना ती. टाकलास ना. दूर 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 आहे पिशवी.
खाली खाली.
चल दे इकडे.
कोणा
आयु. गुंड्याचा कटिंग बघतोय.
म्हणा काय गुंडो आडाय कापता बघा.
ते सोडूक तर
बोल ना काय त्या.
आवाज नाही ना तो. ए चल बास झालं. फोडणी चालू आपली.
कढीपत्ता धुतलं.
टाक चल बाजू.
उलट धरतो तर उलटो तू.
तांबडा टाकू.
बस बस बस. नको बस, जास्त नको बस. हा लगेच होईल, लगेच. पाणी होते.
काय
काय माहिती जाऊ होईल. हो तू नाही उडत वर डायरेक्ट ए.
वर काय नाही.
उडा नाही.
घाता होत काय ना फोडणी.
फोडणी दिली आहे. चांगला पाणी झाडून झाडून गो माती पडतील बाटली.
पाणी चांगला मी.
बस बस बस. शिजवलं.
झाकण घालायचा. मुळा कापून टाकू.
कापणी दे डायरेक्ट टाकू. काप. लूक होती ती.
एवढं झाली वाईट टाकू. हे बटाटे झाली.
तो टोप ठेव ना त्याच्यावर, आग चालू असेल.
एवढंच लावतील.
रावात ना अजून पाठी जरा.
वांदे होती ना.
नाही नाही, ढवळू असा होतेला.
ती त्या बाजूची बरी होती तकडची.
ही अकडची चूल.
अकडची बरी, ती बरी होती, ती बघ ती बारकी हा. हा, ती आहे ती.
निकारे की बंटी निकारे की.
काय तर?
येतात येतात.
चवळीची भाजी अजून घट होऊची आहे ना. हा.
उमरत टाकलेली आहे.
रात्री उमरत टाकलेली तरी दिसत नाही.
हो.
ह्या कॅन भरलेला. किती थोडी ह्या झाली ना.
थोडी शिजली ना.
आणि किती वेळ ठेवतो अशी?
भारी होत आता घनघन.
खोबरा टाकू.
हा.
ना खोबरं आटलं.
भाजी आवतली.
त्याच्यात काढता भांड्या.
पाना बिना हल्ले ना ये झालं की. ए, याच्यात बघ, याच्यात बघ.
खीर चालू आहे खीर.
ढवळीत राहू नाही तर लागतो खाली आता. ढवळीत राहतो लागतो. मध्ये मध्ये ढवळीत राहू. 2 मिनिटं ठेव झाकण ना, पटकन या. नाही, 2.
मिनिटं ठेव आता, पटकन काढ परत 2 मिनिटं.
गब्बर गँग इले, गब्बर गँग. वाघ इले, वाघ इले. एक किती, दोन, तीन, पाच वाघ होत. हा. तर मित्रांनो, आता मी घराकडे आतोय. नैवेद्य दाखवचो हा. नैवेद्य दाखवून पटकन येतोय. जरा घाटी चढल्यामुळे दमाक झाला. नैवेद्य दरवर्षी बाबांनी दाखवायचे घराकडे, बाबांनी असायचे. आता मुंबईत गेल्यामुळे माका जाऊचा घराकडे, मी जातोय पटकन. तर मित्रांनो, आज आमच्याकडे नैवेद्यात काय हा? डाळ भात, वाटाण्याची भाजी आणि गुलाबजाम केल्यानत. हे बघा. तर पटापट नैवेद्य दाखवते आणि जाऊचं आपल्या पुढे गवळद्याक. तर मित्रांनो, नैवेद्य दाखवून झालो हा, गेलोय घराकडे पटकन. नैवेद्य दाखवलं आणि आता परत निघालोय मी गवळदेवाकडे जाऊक. नैवेद्य दाखवताना मी होय नाही होते, घराकडे गेलोय. तर नैवेद्य दाखवून झालेलो आहे बघा.
कमी होऊन दे.
ह्याच्यात भाजी.
हो ना, तो त्याच्यावरच
वाट मात्र चांगली असते ती.
मला हाय ना, वर ना वाटत नाही ते. आधी जिलेबी दिले का वाटते? ए, जिलेबी घे रे.
अरे, ठेव का ते वाढ दादा.
<laughs>
जिलेबी वाडा, ए, जिलेबी वाडा.
बंटी लागला मीठ.
बंटी. वरला वाटा. आपण माहिती होती वाटते.
वडे होय. हा. हे वडे द्या, वडे द्या, त्यांका वडे होय.
बाबू, हान भाजी.
हा.
माझी लास्ट पंगत हा. तुमका मी दाखवू काय ना आधी ते पण वाटतं.
आणि काय ते बॉक्स होते.
चला आता आम्ही जेवू जाता.
ते घुमली चावली.
म्हणा किट्या आम्ही आता जेवू जातो. तिसरी पंगत आता आमची. वाघ होणार ना तू?
होय.
बघ कसं कसं होतं. किती रुपये वाघ असतो?
100.
100 रुपये वाघ हं.
जरा 100 रुपये दे.
को यंदा पैसे नाही उरले नाही.
देत.
नाही येत. जेवू जाते चला जेवूया पटापट. तिसरी पंगत आपली आता.
तिसरी.
नको मी येते होत चल. सहा वाघ सहा.
का जास्त वया.
संध्याकाळी तुझा तुझा मळ्यात. पण तू स्वतः कशा रंगत बाद झाला तेवढा. अयो, गब्बर गँग तो डेंजरच झालो मेले. झालं रेडी आलं. ए वाघ शिकवणार वाघ आहे तो. हे शिकवणार वाघ आहे.
कोण नाही ठरायचं देवा कोण खातो ते.
अरे वाघ पळाले होय तागत. हो बाबा हे अंगार येतात वाघात.
अरे वाघ बोंबटतात की कोण रे? पोरा वाघ. अरे वाघ इलो रे. ए वाघ इलो रे, वाघ इलो. अरे हळू चला वाघ.
होय माझ्या.
हा घट्ट लावलास की? अरे त्याच्याबरोबर लावा.
ए थांबा, सगळे एकटं येऊन दे. ए,
शान नाही मारू, शान नाही. हे हळू चला, हळू चला. शेपटी बघा त्याची काय निळी निळी.
पुढे घे. राजा आ गया. चला चला राजा. माझी सैना, चला पुढे. हा राजा येतो पाडून आहे. चला
सगळे सगळे जा.
माझी आई.
चला. जा इथे पाच तरी घाला जा.
पळत
आंघोळीच्या पाणी कमी आहे माझ्याकडे.
आपण पळत.
ए कडना कडना तरी नाही. ए, असो, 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 ए.
पिटा चला, तो पिटा येणार ते तसे. तकडे चला, पुढे चला, पुढे चला. नंतर संध्याकाळी झुजा लावूची होत बैलांची होत. बघूया काही लागतात काय झुजा.
हो.
काय फिरायचा मग मस्त झुजा लावूया काहीतरी.
ह्यो ह्यो मार पाळेकर झूज घेता.
हे असे आता.
हो, एक तिच्यात ठेव. तुका मसलो लाव.
ए बास ए चला वरे वरे वरे.
पळाला.